नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यातल्या अनेक विद्यार्थी मित्रांना असं वाटतं की एखादा इंग्लिश न्यूजपेपर आपल्याला वाचता येईल का? तर आज तुमच्यासाठी मी हा इंग्लिश न्यूजपेपरमधला एक छोटासा पॅराग्राफ घेतला आहे. सो तुम्हाला वाचायचा आहे. ओके, वाचत असताना तुम्हाला वाटलं मी पुढे गेलो आहे, फास्ट होत आहे, तर तुम्ही स्टॉप करा व्हिडिओ, तो शब्द वाचून घ्या आणि नंतर तो शब्द कसा वाचला हे बघा. ओके, सो पहिला शब्द तुमच्यासाठी हा आहे. सो हा शब्द तुम्ही कसा वाचताय? Very good. हा शब्द आहे इंटरप्ट्स. कसा शब्द वाचलाय तुम्ही? हा इन शब्द तो तुम्हाला वाचता येतोच. टला ई आर लागला म्हणून टर श शब्द झाला इंटर, रला यू लागला म्हणून र, आणि हा प आणि ट, आणि शेवटचा एस हा प्लुरलसाठी असतो. सो इंटरप्ट्स. पुढचा शब्द this is part of the. आता पुढचा पुन्हा मोठा शब्द, मी मोठ्या शब्दांचे फक्त तुम्हाला फोड करत सांगेन. ओके, छोटे छोटे शब्द तुम्हालाही वाचता येत असतील. आता हा शब्द तुम्ही कसा वाचताय? येस, हा शब्द काय आहे? पॅटर्न. आता हा शब्द तुम्ही कसा वाचला? पला ए लागला प्या, टला ई आर लागला म्हणून टर, आणि शेवटचा न. So pattern. In Bengal. आता हा नॉन इंग्लिश वर्ड आहे, कशावरून कळलं? तर एक तर कंट्रीज किंवा स्टेटचं नाव कॅपिटल लेटर्सने लिहिलं जातं. ओके, नेक्स्ट वर्ड वेअर. आता पुढचा पुन्हा मोठा शब्द आहे. आता हा शब्द वाचताना तुम्ही काही करू नका. आता हा शब्द तुम्ही काय वाचला? Yes, very good. हा शब्द आहे ॲट्रॉसिटीज. आता बघा, पहिला ए त्याला आपण ॲ म्हटलं. आता तुम्हाला टला आर लागला आहे, सो ट्र, पण त्याला ओ लागला आहे म्हणून ट्रो, बरोबर. सीच्या पुढे आय दिसतोय म्हणून सीला क नाही म्हणायचं, सी म्हणायचं. सो ॲट्रोसिटीज. आता इथे बघा, हा ॲक्च्युली प्लुरल फॉर्म आहे. तिथे जो आय दिसतोय ना तिथे वाय आहे. सो टीला वाय लागलं, टी होतो ॲट्रोसिटी, पण हा प्लुरल फॉर्म केला आहे. ओके, सो ॲट्रोसिटीज आर. आता हा शब्द जो आहे तो पुढे सुद्धा कंटिन्यू आहे. ओके, सो हा शब्द काय आहे? Committed. Very good, committed. And then आता पुढचा शब्द बघा. येस, काय शब्द हा वाचताय? Very good, victims. आता हा शब्द तुम्ही कसा वाचला? विक्टीम. येस, वला I लागला वी, हा क आहे पुढे, सो विक, टला I लागला टी, आणि हा म शेवटचा येस, हा प्लुरलसाठी आहे. So victims. Okay, R. आता पुन्हा थोडासा एक मोठा शब्द आला आहे.
हा शब्द तुम्ही कसं काय वाचताय? Very good, subjected. आता हा शब्द तुम्ही कसा वाचला? सला यू लागला स, पुढे ब, जला ई लागला जे आणि पुढे सी आहे म्हणून क. सो सब्जेक्ट आणि टला ई डी लागला म्हणून टेड. टू. आता पुढे बघा पुन्हा एकदा, थोडासा छोटा शब्द असला तरी कठीण शब्द तुमच्यासाठी होऊ शकेल. हा शब्द तुम्ही काय वाचताय? Very good. हा शब्द आहे ट्रॉमा. ओके, आता मे बी तुम्ही ट्रॅमा वगैरे असा काहीतरी वाचण्याचा प्रयत्न केला असेल, पण ट्रॉमा. अँड आता इथे हा शब्द तुम्ही काय वाचला? Very good, injustice. आता काही जणांनी हा इनजस्टाईस पण वाचला असेल. खास करून जे माझे स्टुडंट आहेत त्यांना असं वाटेल की हे कॉम्बिनेशन आहे, है ना. सो कॉम्बिनेशनमध्ये आपण ह्याला टाईस असं म्हणतो, जस्टाईस. पण काही वेळा कॉम्बिनेशन असलं तरी आपण त्याला वेलांटीसारखंच वाचायचं आहे आयला, injustice. For a second time by. So generally हा छोटा शब्द आहे पण बऱ्याच मुलांना ना छोटे छोटे शब्द वाचता येत नाही. ओके, सो बला वाय लागला बाय. सो वाय लागला की आय म्हणत चला जेव्हा छोटा शब्द असेल, one syllable word. Being forced to. आता बघा छोटा शब्द आहे पण कधी कधी छोटे शब्द तुम्हाला जड जातात नाही का. जसं आता हा शब्द तुम्ही मे बी कदाचित डिनी वाचला असेल, बरोबर, डेनी वाचला असेल, it's a deny. So generally मी सांगतो की वाय शेवटी लागला की वेलांटीसारखा वापरा, पण जनरली काही वेळा खास करून जेव्हा शेवटी एफला वाय लागतं ना तेव्हा तुम्ही फाय असं वाचता. सो हा थोडासा अपवादात्मक आहे असं तुम्ही म्हणू शकता शब्द डिनाय. They are. आता पुन्हा मोठा शब्द. सो हा शब्द तुम्ही काय वाचताय? सफरिंग. Very good, suffering. कसं काय? तर बघा सला यू लागला स, फच्या पुढे ई आर आला म्हणून फर, सो सफर आणि I N G हा सफिक्स आहे, बरोबर. So suffering. When I was party. आता पुन्हा एक थोडासा मोठा शब्द तुमच्यासाठी आहे. आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? Very good, president. President कसा वाचला? प्रला ई लागला प्रे, यसला आय लागला सी आणि डला ई एन लागला म्हणून डन आणि शेवटचा ट, president. I went to a, हा शब्द सोपा आहे तुमच्यासाठी, कठीण नाही आहे. Family, yes. Over लंच शब्द सोपा होता. अँड they wear, काही जण ह्याला उच्चार वर करतात कारण अमेरिकन ॲक्सेंटमध्ये आपण वर असं म्हटलेलं तुम्ही बघत असाल. मेड टू, आता पुन्हा शेवटी वाय आला आहे, पण आता शेवटी जेव्हा ए वाय लागतं की नाही त्याला तुम्हाला काय वाचायचं आहे? पे. काय वाचायचं आहे? पे. अ. आता हा बघा शब्द खूप छोटा शब्द आहे, पण बरीच जणं असे शब्द चुकतात. जसं की हा तुम्ही कदाचित हगे वाचला असेल, है ना, बट it's a huge. आता हे ज्यांना कॉम्बिनेशन कळतं त्यांना हे शब्द कठीण जात नाहीत. ओके, जसं आता पुढचा पण बघा कॉम्बिनेशनवाला शब्द आहे. सो हा जे नवीन विद्यार्थी आहेत ते कदाचित प्रीस वाचतील, पण जे माझे विद्यार्थी आहेत, माझे व्हिडिओज बघतात, त्यांना हा माहिती आहे हा प्राईस शब्द वाचायचा आहे, बरोबर. फॉर that one, हा शब्द पुन्हा अर्धवट आहे, मेम आणि इकडे बर आहे, member of the family was hanged. काय आहे? हँग्ड. आता हा शब्द जो तुम्ही बघताय हँग्ड. ओके, सो थोडंसं पुढे वरती घेतोय. Is this, आता हा शब्द काय होते? व्हेरी गुड, डे म क्रॅ टी क, डेमोक्रॅटिक, बरोबर. सो सिम्पली पुढचा शब्द आहे, पण थोडासा मोठा आहे, पण शब्द काय आहे? पॉ ली टी क आणि शेवटी एस, येस, प्लुरलसाठी. Okay, politics. But when peoples, आता हा शब्द मोठा आहे थोडासा, शांतपणे वाचा. इथे एक सफिक्स पण आलेला दिसतोय का तुम्हाला शेवटी, ए एन सी. आणि मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की ए एन सी म्हणजे अन्स वाचा. जसा हा शब्द तुम्ही काय वाचला? टॉलरन्स. I hope जेव्हा तुम्ही एखादा शब्द वाचता आणि तुम्हाला तो वाचता आला तर त्यापेक्षा मोठा आनंद नसतो, बरोबर. आता पुढचा शब्द तुम्ही काय वाचताय? येस, हा शब्द आहे थ्रेश होल्ड. काय? Threshold is breached. Yes, they, yes, refuse शब्द होईल रिफ्यूज टू टेक it. आता हा शब्द बघा पुन्हा लला वाय लागलाय. ओके, तो I N G विसरून जा कारण तो सफिक्स आहे. तुम्हाला फक्त एवढा शब्द वाचायचा आहे आणि हा शब्द लाय आहे. सो लायला I N G लावला, लाईंग सिम्पली. डाऊन Today it is B J P. तिन्ही लेटर कॅपिटलमध्ये आहेत आणि म्हणून हे नेहमी शॉर्ट फॉर्म असतं, है ना. भारतीय जनता पार्टी, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये B J P. Alone which has, हा शब्द आहे इमर्ज्ड, सोपा आहे. ई मला ई आर लागला म्हणून मर, आणि हा जीला ग नाही म्हणायचा आहे, ज म्हणायचा आहे, ओके, कारण शेवटी ई लागला. सो इमर्ज, आणि शेवटचा डी हा त्याला बऱ्याच वेळा पास्ट फॉर्ममध्ये नेत असतं. Emerged as the champion of their cause. So I hope हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल आणि तुम्ही छानपैकी वाचायला शिकला असाल. I hope असेच व्हिडिओ तुम्हाला छान छान मिळत जातील. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं असेल आणि केलं नसेल तर आत्ता जाता जाताना सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.